सातपुर त्र्यंबक रोडवरील हॉटेल मसालाज वन येथे काल दुपारी पार पडलेल्या पत्रकार परिषदेत संतोष शर्मा यांनी MIDC प्रशासन आणि राजकीय दबावापुढे आम्ही झुकणार नाही, जर अतिक्रमण हटवलं नाही तर येत्या पावसाळी अधिवेशनात विधिमंडळासमोर सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा थेट इशारा दिला आहे. संतोष शर्मा यांनी सातत्यानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन, याआधी आमरण उपोषण, हातोडा मोर्चा तसेच MIDCची अंत्ययात्रा काढून आंदोलन केले. 130 कंपन्यांचे अतिक्रमण MIDCकडे नोंद असूनही कारवाई मात्र काहीच नाही. निम्मा अध्यक्ष आशिष नहार आणि आयमा अध्यक्ष ललित बुब यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांनी त्यांच्या कंपन्यांमध्ये अतिक्रमण केलेलं आहे. मंत्री तसेच राजकीय नेत्यांच्या आडून तेच माझ्यावर दबाव टाकत आहेत. यासाठी मुख्यमंत्री आणि मंत्र्यांकडे माझ्या तक्रारी केलेल्या आहेत, पण मी मागे हटणार नाही. हे आंदोलन स्थानिक तरुणांच्या रोजगारासाठी आहे. 130 कारखान्यात अतिक्रमण करणाऱ्या कंपन्यांच्या मालकांकडून लाखोंची वसुली केल्याची चर्चा उद्योग वर्तुळात आहे. असे अनेक आरोप यावेळी संतोष शर्मा यांनी केले आहेत.
आशिष नहार आणि आयमाचे अध्यक्ष ललित बूम यांनी सर्व MIDC मध्ये अशी चर्चा पसरवलेली आहे. त्यांच्या पुढे मागे फिरणारे जे कार्यकर्ते त्यांच्यातर्फून असा निरोप पोचवत आहे सगळ्या उद्योजकांना की अतिक्रमण संदर्भात संतोष शर्मा यांचा आम्ही बंदोबस्त केलाय, पण निमाचे अध्यक्ष आशिष नहार आणि आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांचे सुद्धा कंपनीचे कागदपत्र आमच्या हातात आहे. यांचं सुद्धा आम्ही अतिक्रमण काढू. त्यांना सुद्धा आम्ही अतिक्रमणासाठी पाठबळ देणारे जे पण मंत्री संत्री असतील त्यांचा सुद्धा आम्ही त्यांचा खुलासा करू. उद्योगमंत्र्यांनी अतिक्रमण काढायचे आदेश दिलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी पण अतिक्रमणाला पाठिंबाला बळ देणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही पावसाळी अधिवेशनात 100% आम्ही समूहाने आत्मदहन करणार आहे.
पण वारंवार आपलं आंदोलन उपोषण करण्याची वेळ काय येते?
आश्वासनं देतात, आश्वासनं देऊन तारीख मागतात, वेळ मागतात, वरतून मंजुरी आणायला सांगतात. वरतून मंजुरी आणली की आम्ही अतिक्रमण काढणार. आज 400हून अधिक अतिक्रमण आहे असं ते सांगतात स्वतः तोंडाने. पण जे छोटे मोठे उद्योजक आहे, मोठ्या उद्योजकांनी जर अतिक्रमण काढलं तर छोटे मोठे तर सुधारून काढतील. आज पूर्ण नाशिक शहरामध्ये अतिक्रमणची मोहीम चालू आहे, तर यांचं का नाही? गोरगरिबांचं अतिक्रमण काढतात, उद्योजकांचं अतिक्रमण कोण काढल? ते कोणाच्या नजरात का नाही येते? 130 कंपन्या आहे नाशिकमध्ये. अंबड आणि सातपूर या दोन्ही आज नामचीन इंडस्ट्री म्हणून ओळखले जाते. जिंदलचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. 7 तास आग लागूनही त्याचा पर्याय नाही निघाला. तर अंबडमध्ये एखाद्या वेळेस काही झालं तर याला जबाबदार कोण राहील?
आपण थेट नियमा आयमा अध्यक्षांवर आरोप केलेला आहे. याविषयी आपल्याकडे काही खरोखर पुरावे आहेत का?
खरं पुरावा आहे ना माझ्याकडे, खरं पुरावे आहे. त्यांनी जे माझा बंदोबस्त करण्याचे आश्वासन दिलेले, ते माझ्या पाठीशी आहे. लोकशाहीच्या मार्गाने जो चालतो तो कोणाला घाबरत नाही, त्यांनी लक्षात घ्यावं. त्यांनी कितीही माझ्यावर दबाव बनायचा प्रयत्न केला तर माझ्या पाठीशी आहे माझं संविधान, ते आम्हाला आमच्या बापांनी दिलेलं आहे.
निमाचे अध्यक्ष भेटायला असा आरोप केला.
घटनेमध्ये ना, जे MIDCच्या घटनेमध्ये जे कंप्लिशन BCC प्लॅनच्या हिशोबाने सगळ्यांना कराराप्रमाणे टर्म अँड कंडिशन प्रमाणे प्लॉट दिला जातो, त्या त्या नियमाने त्यांचं अतिक्रमण पण आहे, ते स्वतः त्यांनी सिद्ध केलेले आहे.
या पत्रकार परिषदेत प्रिया शर्मा, श्याम गावित, कांचन चव्हाण, प्रशांत नायडू, कैलास तवंडे, विनोद शर्मा आदी पदाधिकारी उपस्थित होते. नाशिकचे MIDC प्रशासन, निमा व आयमा अध्यक्ष तसेच राजकीय नेत्यांच्या कथित चर्चेत पेटलेल्या या संघर्षात आता सरकार कोणती भूमिका घेणार, अतिक्रमण हटवणार की हा संघर्ष अधिक तीव्र होणार, याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.